नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचा बावीस जुलै रोजी Discharge ऍप्लिकेशनचा अर्ज नामंजूर करण्यात आला, तो फेटाळण्यात आला. त्याच दिवशी त्याच्या वकिलांनी असं स्पष्ट केलं होतं की आम्ही या निर्णयाविरुद्ध कागदपत्रांच्या नकला सही शिक्क्यानिशी मिळाल्या की हायकोर्टात जाणार आणि या निर्णयाविरोधात दाद मागणार. त्यानुसार वाल्मिक कराडनं या हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि वाल्मिक कराडनं उच्च न्यायालयात मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करण्यासाठी धावपळ सुरू केली आहे. खरं तर इकडे बीडच्या विशेष मकोका न्यायालयात त्याचा Discharge अर्ज, दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला गेल्यानंतर त्यानं तात्काळ जामिनासाठी अर्ज केला. याच्यावर युक्तिवाद होणं बाकी आहे, पण तो युक्तिवाद अजून झालेला नाही, त्यामुळे निर्णय होणं बाकी आहे. त्यामुळं या प्रकरणात आता एवढंच क्लिअर होतंय की कोणत्याही परिस्थितीत वाल्मिक कराडला या तुरुंगातून बाहेर यायचंय, त्यासाठी त्याची धडपड सुरू आहे, धावपळ सुरू आहे आणि यावरच माझं लाईव्ह आहे. वाल्याची धाव हायकोर्टात, समर्थकांकडून देव पाण्यात, सुटकेसाठी धडपड धावपळ. खरं तर मुळात प्रश्न हाच उरतो की वाल्मिक कराड गेली दोनशे सोळा दिवस जो या संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी बनून तुरुंगवासात आहे. खरं तर आत्ताशी ट्रायल सुरू झालेली आहे आणि ट्रायल सुरू असताना अर्थात कोणत्याही आरोपीला अधिकार असतोच दोषमुक्तीसाठी किंवा yes I am not guilty असं म्हणण्याचा, मी निर्दोष आहे असं सांगण्याचा. त्यानुसार आरोपपत्र दाखल झाल्यानंतर दोन महिन्यांच्या आत हा दोषमुक्तीचा अर्ज दाखल करायचा असतो. तसा तो अर्ज वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला. त्यावर मग घमासान युक्तिवाद झाला. दोन तास मोहन खाडे असतील, मोहन यादव असतील, विकास खाडे असतील, या वाल्मिक कराडच्या वकिलांनी आपली बाजू मांडली. कसा वाल्मिक कराडचा या गोष्टीची संबंध नाहीये, मकोकाच्या ज्या तरतुदी आहेत कायद्यांतर्गत कसा तो मकोका त्याला लागू होत नाहीये, या सगळ्या बाबी मांडल्या. इतकंच नव्हे तर अॅट्रॉसिटी, एक्स्टॉर्शन म्हणजे जातीवाचक शिवीगाळ, खंडणी यामध्ये देखील वाल्मिक कराडचा कुठेही सहभाग नाहीये असं देखील त्यांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. शिवाय या प्रकरणातील मूळ फिर्यादी, मुख्य फिर्यादी जे संतोष देशमुख यांचे आतेभाऊ, ज्यांना बंटू म्हणून त्यांच्या घरात म्हटलं जायचं, शिवराज देशमुख यांच्या जबाबामध्ये देखील वाल्मिक कराडचं नाव नाहीये असं या वकिलांनी ठासून सांगितलं. शिवाय केवळ अण्णा या शब्दावरून वाल्मिक कराड यांना या प्रकरणामध्ये गोवण्यात आलंय. वाल्मिक अण्णा म्हणजे हा वाल्मिक कराड नाही असं त्यांना त्या ठिकाणी भासवायचं होतं. शिवाय हे झाल्यानंतर संतोष देशमुख यांना देखील संतोष अण्णा म्हटलं जायचं असं देखील त्यांनी म्हटलं. अॅट्रॉसिटी आणि खंडणी या दोन्ही गुन्ह्यांच्या F I R Kaij police ठाण्यात दाखल आहेत, त्यानुसार केज कोर्टामध्येच त्याच्यावर सुनावणी व्हावी. हे जे काही खंडणी, अॅट्रॉसिटी आणि मर्डर या तिन्ही केसेस किंवा तिन्ही एफ आय आर क्लब करून जे पोलिसांनी चार्जशीट दाखल केलेला आहे तो अधिकारच मुळात पोलिसांना नाहीये. हे खरं म्हणजे सी I D तपासातलं एक ओपिनियन आहे आणि पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी या प्रकरणात तपास करायला हवा होता अशी बाजू या ठिकाणी या वाल्मिक कराडच्या वकिलांनी मांडली. यानंतर तब्बल एक तास विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केला. सरकारी पक्षातर्फे या ठिकाणी कोर्टात आपली बाजू मांडली. आता यांनी, उज्ज्वल निकम यांनी तर थेट कोर्टामध्ये वाल्मिक कराड याच्या विरोधातील सर्व आरोपांची जंत्रीच सादर केली. शिवाय हे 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 असे पुरावे आहेत, मग यामध्ये digital evidences, electronic evidences, forensic evidences आणि एवढे सगळे एव्हिडन्सेस विथ I witnesses असताना वाल्मिक कराडचा याचा कसा सहभाग आहे, एक हेलिकॉप्टर व्ह्यू त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. मुळातच वाल्मिक कराड हाच या प्रकरणातला मास्टर माइंड आहे आणि तोच सूत्रधार आहे. सुदर्शन घुले हा आरोपी क्रमांक तीन जो या प्रकरणातला आहे, he is the gang leader, but Walmik Karad is a controller of that gang. So Walmik कराडनच या कठपुतल्या हलवलेल्या आहेत. दिग्दर्शक हा पडद्या आड असतो, पडद्या माग राहून पुढे तो कलाकारांना त्याच्या नुसार हवं तसं अभिनय करायला लावतो, ऍक्टिंग करायला लावतो. अशा अँगलनी त्यांनी त्या ठिकाणी युक्तिवाद केला. शिवाय वाल्मिक_कराडच्या वकिलांचे जे मुद्दे होते, ज्यामध्ये चार्जशीट एकत्रित दाखल केलं पोलिसांनी, सीआयडीनी हे क्लब केलं, हा अधिकारच त्यांना नाहीये असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. त्यावर उज्ज्वल निकम यांनी कोल्हापूरचं बाल हत्याकांड आणि सव्वीस अकरा मुंबईचा बॉम्बस्फोट यांची जी चार्जशीट एकत्र करून क्लब करून जसा खटले चालवण्यात आले त्याचा या ठिकाणी रेफरन्स दिला. आणि एवढं सगळं सांगून कसं वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये कुठे कसा फोकसमध्ये येतोय हे देखील पुराव्यानिशी आपल्या युक्तिवादामध्ये मांडलं. आता एवढं सगळं युक्तिवाद झाल्यानंतर त्याच्या पुढच्या सुनावणीवर तो निर्णय राखून ठेवण्यात आला सात जुलै, आणि मग उजाडली बावीस जुलै, ज्या दिवशी निर्णय येणार होता. आणि बावीस जुलैला खरं तर आता वाल्मिक कराडचं काय होणार, तो मकोकातून दोषमुक्त होणार का, या केसमधून बाहेर पडणार का? कारण की त्याच्या वकिलांनी तर असंही म्हटलं होतं की ही केवळ मीडिया ट्रायल चालवली गेलेली आहे, या प्रकरणाशी वाल्मिक कराडचा काही संबंध नाही. आता बावीस जुलैला जेव्हा या ठिकाणी कोर्टानं काय निकाल देणार या भूमिकेत आपली काही ऑब्झर्वेशन्स देखील मांडली आणि निकाल दिला. निकाल बावीस जुलैला काय दिला आपल्या सर्वांना माहिती आहे. वाल्मिक कराडचा Discharge ऍप्लिकेशनचा जो भाग आहे तो फेटाळून लावण्यात आला, Discharge ऍप्लिकेशन नामंजूर करण्यात आलं, Discharge ऍप्लिकेशन फेटाळलं गेलं. आता बावीस जुलैला Discharge ऍप्लिकेशन फेटाळलं गेलं असलं तरी सात जुलै ते बावीस जुलैच्या दरम्यान वाल्मिक कराडचे चाहते, समर्थक, भक्त रील्स नंतर फेसबुक पोस्टच्या माध्यमातून जास्तीत जास्त हेच व्हायरल करत होते की आता Walmik Karad is coming soon, Walmik Karad will be back, Valmik अण्णा परत येणार, आणि अशा बऱ्याच स्वप्नांच्या त्या हिंदोळ्यांवर ते झुलत होते. पण खरं तर स्वप्नांच्या झुल्यावर हिंदोळे घेणाऱ्या समर्थकांना त्या दिवशीच मोठी चपराक बसली, वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला गेला. आता अनेक रील्स, अनेक व्हिडिओज वाल्मिक कराडचे व्हायरल झाले, त्यातलेच काही रील्स, व्हिडिओज मी तुम्हाला शेजारच्या विंडोमध्ये पण दाखवतोय, तुम्ही ते पाहताय. आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर वाल्मिक कराडची ती चाल, लकब, ढब, बोलणं, बसणं, वागणं, बॉडी लँग्वेज, ज्याचा एक व्हिडिओ रील पण व्हायरल झाला होता, मी बीड जिल्ह्याचा बाप आहे म्हणून वगैरे सगळं बरंच काय काय झालं होतं. पण या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच प्रायमा फेसी प्रथम दर्शनी कसा या गुन्ह्यांमध्ये सक्रिय आहे, तो कसा या सिंडिकेट टोळीचा भाग आहे, सदस्य आहे, मेंबर आहे, हेच प्रथम दर्शनी दिसून येत असल्याचं कोर्टानं या ठिकाणी निरीक्षण नोंदवलं.
आता या सगळ्या प्रकरणानंतर मी निरीक्षण काय नोंदवली नंतर सांगतोच, पण या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या वकिलांनी तात्काळ त्याच दिवशी, ज्या दिवशी अर्ज फेटाळला गेला त्या दिवशी स्पष्ट केलं होतं की आम्हाला या निकालाच्या कागदपत्रांच्या नकला सही शिक्क्यानिशी मिळाल्या की आम्ही हायकोर्टात जाणार म्हणून, आणि मग तशी प्रोसेस देखील सुरू झाली. त्यावर कालच वाल्मिक पुत्र म्हणजे वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याला जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला की तुझा भाऊ श्री कराड हा महादेव मुंडे प्रकरणामध्ये त्याचं नाव घेतलं जात आहे आणि तो कुठेतरी बाहेर परदेशात पळून जाण्याच्या तयारीत आहे असं बोललं जात आहे, अशी चर्चा आहे, तर त्या संदर्भात सुशील कराड यानं म्हटलं होतं की माझ्याकडे पासपोर्ट नाही, माझ्या वडिलांकडे पासपोर्ट नाही. एका मीडियाशी बोलताना म्हटलं माझ्या भावाकडेही पासपोर्ट नाहीये, तर मग आम्ही काय राशन कार्ड दाखवून बाहेर पळून जाऊ का? आणि दुसऱ्या मीडियाशी बोलताना माझ्याकडे पासपोर्ट नाहीये, माझ्या वडिलांकडे पासपोर्ट नाहीये, माझ्या भावाकडे आहे असं वाटलं तर मग तो एस पी ऑफिसला दाखल करतो. आता या श्री कराड बद्दल त्यांना असं सांगितलं की तो तर आता माझ्या वडिलांची जी हायकोर्टात रिट पिटिशन म्हणजे लेखी याचिका दाखल करायची आहे त्या संदर्भामध्ये तो तिकडे गेलेला आहे. म्हणजेच मुळात वाल्मिक कराड याला जेलमधून बाहेर काढण्यासाठी इथे नाही सुटला तर तिथे तरी सुटेल यासाठी जी धावाधाव सुरू आहे, धावपळ सुरू आहे, धडपड सुरू आहे ती प्रत्यक्ष दिसून येते. वाल्मिक कराडला जेलमधून बाहेर काढण्यासाठी आता विशेष मकोका न्यायालयानं अर्ज फेटाळल्यानंतर दाद मागायची कुठे तर उच्च न्यायालयात, मग त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल करण्यासाठी वाल्मिक कराडच्या वकिलांतर्फे हालचाली सुरू झाल्या. आता हा जो या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आलाय तो एकतर जे Discharge ऍप्लिकेशन फेटाळलेलं आहे त्याच्या विरुद्ध, दुसरं जी एफ आय आर या प्रकरणात झाली आहे तिच्या विरुद्ध, आणि तिसरं जे चार्जशीट दाखल करण्यात आलंय त्याच्या विरुद्ध, त्याच्या विरुद्ध देखील त्यांनी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत वाल्मिक कराडला संतोष देशमुख प्रकरणातून बाहेर पडायचंय आणि त्यासाठी ही सगळी धावपळ सुरू आहे. इतकंच नव्हे तर तिकडे उच्च न्यायालयामध्ये आता सुनावणी सुरू होईल, त्याची तारीख पडेल, पण इकडेही ट्रायल कोर्टामध्ये वाल्मिक कराडच्या वकिलांनी जामिनासाठी देखील अर्ज करून ठेवलेला आहे, जेणेकरून दोषमुक्ती नाही तर किमान जामिनावर तरी बाहेर येईल. पण प्रश्न असा आहे की ज्या वाल्मिक कराड वर जे आरोप ठेवण्यात आले म्हणजे सुरुवातीला अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला वाल्मिक कराडवर खंडणी हा गुन्हा दाखल झाला. खरं तर वाल्मिक कराड नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर फरार झाला आणि तेवीस दिवसांनीच म्हणजे एकतीस डिसेंबरला त्याचं पुण्यामध्ये दर्शन घडलं. पहिल्यांदा टीव्हीवर घडलं, प्रसारमाध्यमांवर घडलं आणि मग कोर्टात सॉरी सीआयडी ऑफिसमध्ये घडलं पुण्याच्या. तो शरण आला, सरेंडर झाला. त्याच वेळी त्यांनी एकतीस सेकंदाचा व्हिडिओ पहिल्यांदा व्हायरल केला. माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, संतोष भैया देशमुख यांची जी हत्या झालेली ती दुर्दैवी आहे, मला राजकीय आकसापोटी यामध्ये गोवलं जात आहे, जर मी दोषी असेल तर मला शिक्षा करावी. खरं तर एवढे तुला जे काही चार वाक्य सांगायची होती, एकतीस सेकंदाचं जे काही बोलायचं होतं ते तू दुसऱ्याच दिवशी पोलिसांसमोर जाऊन स्वतःला सरेंडर करून लगेच त्याच दिवशी कोर्टात सांगू शकला असतास हजर करते वेळी, पण नाही ना, तेवीस दिवस फरार. तेवीस दिवसात आपण पाहिलं कुठे मध्य प्रदेशचे काय अरण्य काय, तिकडे आणखी महाकाली तिकडे भेटून आला काय, आणखी कुठे दर्शन इकडे तिकडे परत पुण्यात वगैरे बरंच काय काय चर्चा झाल्या. आणि एवढं सगळं फिरून झाल्यानंतर मग वाल्मिक कराड शरण येतो. तो एकतीस डिसेंबरला शरण आला दोन हजार चोवीसच्या म्हणजे सरत्या वर्षाच्या शेवटी, वर्षाच्या त्या सरत्या शेवटच्या दिवशी एकतीस डिसेंबरला. आणि तिथून त्याच रात्री त्याला बीडमधील केजच्या कोठडीमध्ये हलवण्यात आलं पुण्यातून. तेव्हापासून म्हणजे एकतीस डिसेंबर पासून आजचा दिवस म्हणजे पाच ऑगस्ट, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजचा दोनशे सोळावा दिवस आहे वाल्मिक कराड तुरुंगात आहे. या दोनशे सोळा दिवसांमध्ये अकरा सुनावण्या पार पडलेल्या आहेत संतोष देशमुख खून खटल्या प्रकरणी. यामध्ये वाल्मिक कराडनं दोन अर्ज सादर केलेत, एक दोषमुक्तीचा आणि दुसरा जामिनाचा. दोषमुक्तीचा अर्ज ट्रायल कोर्टात फेटाळला म्हणून आता हायकोर्टात धाव घेतलेली आहे दोषमुक्तीच्या अर्जासाठी, आणि ट्रायल कोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला आहे. आता मुळातच दोषमुक्तीचा अर्ज का फेटाळला गेला ट्रायल कोर्टामध्ये याची निरीक्षण बघणं अत्यंत गरजेचं आहे. प्रथम दर्शनी पुराव्यांचा पुराव्यांच्या आधारावर वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारीचा सदस्य, संघटित गुन्हेगारी टोळीचा म्हणजे सिंडिकेट सदस्य असल्याचं दिसतं, जो सतत बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी होता. हे कोर्टाने नोंदवलेलं निरीक्षण आहे. म्हणजे ज्या काही त्याच्या कारवाया होत्या या कारवाया सतत चालू होत्या, कारण तो सिंडिकेट होता, सिंडिकेटचा मेंबर होता, एका संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य होता, म्हणून तो मकोका लागलेला आहे त्याच्यावर.
आणि याचे प्रथमदर्शनी एव्हिडन्सेस आहेत. दुसरं, दोन कोटींसाठी कराड व त्याच्या साथीदारांनी अवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या. या प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. म्हणजे ज्या धमक्या दिल्या गेल्या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना, त्याचे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा कोर्टात सरकारी पक्षातर्फे सादर करण्यात आले. एकतर आय विटनेसचा पण मूळ मुद्दा त्यामध्ये येतो, ज्याचा जबाब आहे, डिक्लेरेशन आहे. त्यामध्ये याच प्रकरणातील आरोपी क्रमांक तीन, ज्यांनी एकशे चौसष्ट खाली जबाब दिलेला असेल, तो सुदर्शन घुले यानं असं म्हटलेलं आहे की आठ ऑक्टोबरला मी, विष्णू चाटे, वाल्मिक कराड त्या जगमित्र कार्यालयात होतो. तिथे शिवाजी थोपटे या अवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्याला बोलावण्यात आलं आणि माझ्या समोर त्या वाल्मिक कराडनं या शिवाजी थोपटेंना दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली. त्यामुळे हा आय विटनेसचा जबाब झाला. म्हणजे मुळात तो आरोपीच साक्षीदार आहे, त्याचा जबाब. दुसरी गोष्ट, वाल्मिक कराडने एकोणतीस नोव्हेंबरला केसच्या विष्णू चाटेच्या पक्षीय कार्यालयात एकत्रित त्याचं टोळकं जमवून तिथून विष्णू चाटेच्याच मोबाईलवरून अवादा कंपनीचे सुनील केंदू शिंदे यांना फोन केला होता. त्यावेळी शिवाजी थोपटे त्यांच्या शेजारी होते. सुनील केंदू शिंदे यांनी स्पीकरवर तो फोन केल्यानंतर शिवाजी थोपटे यांनी तो आवाज ओळखला. आठ ऑक्टोबरला हाच माणूस मला जगमित्र कार्यालयात बोलावून दोन कोटी खंडणीची डिमांड करत होता. त्यामुळे तो आवाज शिवाजी थोपटेंनी ओळखला. आठ ऑक्टोबर नंतर एकोणतीस नोव्हेंबरचा विषय. दरम्यानच्या काळात सव्वीस नोव्हेंबरला सुदर्शन घुले अवादा कंपनीवर प्रत्यक्ष जाऊन आला होता, कारण की आठ ऑक्टोबर नंतर पंचवीस नोव्हेंबर आलं, उजाडली, तरी देखील जी खंडणीची डिमांड केली होती ती टाळाटाळ केली जाते त्या बाबतीत, म्हणून वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला पाठवलं होतं. आता एकोणतीस नोव्हेंबरला जेव्हा वाल्मिक कराडनं सुनील शिंदेना फोन केला, तो रेकॉर्डवर रेकॉर्ड पण केला, स्पीकरवर ठेवल्यानं शिवाजी थोपटे यांनी त्याचा आवाज पण ऐकला, म्हणजे ते ऑडिओ रेकॉर्डिंग आहे. दुसरी गोष्ट, त्याच दिवशी दुपारी दीडच्या दरम्यान वाल्मिक कराडनं विष्णू चाटेला सांगून सुदर्शन घुलेला पुन्हा एकदा एकोणतीस नोव्हेंबरला अवादा कंपनीवर पाठवलं. त्या ठिकाणी गेल्यानंतर सुदर्शन घुले याचं व्हॉइस म्हणजे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील त्या ठिकाणी या दोघांनीही केलं होतं अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी. त्यामुळे ठोस पुरावे आहेत की होय, यांनी दोन कोटींची खंडणी मागितली. आणि नंतर तारीख उजाडली सहा डिसेंबर, ज्या दिवशी प्रत्यक्ष सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले आणि अन्य एक साथीदार हे चौघे जण त्या ठिकाणी अवादा कंपनीवर गेले. हेही विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून, कारण एकोणतीस नोव्हेंबर नंतर सहा डिसेंबर उजाडली, पाच डिसेंबर गेली तरी देखील पैसे मिळाले नव्हते.
मग त्या ठिकाणी तिथल्या वॉचमन अशोक सोनावणे, त्यांचे भाऊ, त्यांनाही मारहाण झाली. शिवाजी तोपटे, सुनील शिंदे या अवादा कंपनी एनर्जीच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ झाली. या वॉचमनला त्या ठिकाणी अॅट्रॉसिटी अंतर्गत म्हणजे त्या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ झाली. आणि त्याच दरम्यान संतोष देशमुख आपल्याच मस्साजोग गावचे वॉचमन अशोक सोनवणे यांना मारहाण झाल्याचं समजल्यानंतर ते आणि काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आल्यानंतर संतोष देशमुख यांना देखील जीवे मारण्याची धमकी सुदर्शन घुलेनं दिली. त्यामुळे या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी, अॅट्रॉसिटी, शिवीगाळ, मारहाण या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या आणि त्याचे प्रूफ, त्याचे पुरावे, त्याचे एव्हिडन्सेस देखील कोर्टात सरकारी पक्षातर्फे सादर करण्यात आले. नंतर साक्षीदारांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, सायंटिफिक आणि फॉरेन्सिक एव्हिडन्सेस या सगळ्या दृष्टींचा विचार करता वाल्मिक कराड हा प्राथमिक दृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं या ठिकाणी दर्शवतंय असं कोर्टानं निरीक्षण नोंदवलं. नंतर वाल्मिक कराडचा म्हणजे त्याची हिस्ट्री जर पाहिली आपण, तो एक मुळात हिस्ट्री शीटर आहे. वाल्मिक कराड हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर वीस गुन्हे दाखल आहेत, त्यातले सात गुन्हे मागील दहा वर्षातले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया तर असं म्हणाल्या होत्या की मुळातच हे जे काही त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत ते नेमके कागदावर आहेत फक्त, प्रत्यक्षात त्यात त्याला त्याच्यावर चार्जशीट दाखल झालंय का तर त्या बाबतीत काही उत्तर नाहीये. दुसरी गोष्ट, या सगळ्या प्रकरणामध्ये त्याच्यावर दहा वर्षात मागच्या सात गुन्हे दाखल आहेत, यावरून हे क्लिअर होतंय की जवळपास प्रत्येक वर्षी याच्यावर कोणता ना कोणता तरी गुन्हा दाखल आहे, म्हणून हा बेकायदेशीर कारवाया सुरू ठेवण्यात कायम सक्रिय होता, सहभागी होता. नंतर कोर्टाने असं नोंदवलंय, साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि न्यायवैद्यकीय पुरावे, म्हणजेच या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, सायंटिफिक आणि फॉरेन्सिक एव्हिडन्सेस प्रथम दर्शनी असं दर्शवतात की कंपनीनं या खंडणीची मागणी पूर्णच केलेली नाही. म्हणजेच खंडणी दिली जात नाहीये म्हणून वारंवार खंडणीची डिमांड केली जात होती, हे मात्र याच्यातनं क्लिअर होतंय. त्यामुळं आणखी एक या ठिकाणी कोर्टानं म्हटलेलं आहे की खंडणी प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि साथीदारांनी कट रचून अपहरण करून संतोष देशमुखांच्या हत्येचा गुन्हा केला. इथं कोर्टानं दोन गुन्हे इंटरलिंक केल्याचं दाखवलेलं आहे. एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी आणि मर्डर म्हणजे हत्या. खंडणीतून हत्या झालेली आहे, खंडणीमध्ये इंटरप्ट झालाय, हस्तक्षेप झालाय, म्हणून ज्यानं हस्तक्षेप केलाय त्याचं अपहरण करून, त्याचं किडनॅपिंग करून त्याचा मर्डर केला गेलेला आहे. असं देखील म्हणजे ही इंटरलिंक आहे. डायरेक्ट थेट हत्या संतोष देशमुखांची केलेली नाहीये, त्याच्या आधी काहीतरी एक पार्श्वभूमी आहे आणि ती जी पार्श्वभूमी आहे ती खंडणीची आहे.
वारंवार आम्ही कंपनीला खंडणी मागतोय तो पण खंडणी काय आमची डिमांड पूर्ण करत नाहीये. इथं फक्त आवादा एनर्जीचे अधिकारी आणि वाल्मिक कराड आणि त्याची टोळी यांचाच संबंध होता. पण ज्यावेळी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची यामध्ये एंट्री झाली त्यावेळी आवादा एनर्जी कंपनीचे अधिकारी, कराड आणि त्याची टोळी आणि संतोष देशमुख हे तिघे समोरासमोर आले. तेव्हा कराडला हे क्लिअर झालं की आपल्या खंडणीमध्ये कोणतरी आडवं येतंय, ती डिमांड पूर्ण करण्यात कोणतरी हस्तक्षेप करतंय, मग ते कोण आहे तर संतोष देशमुख. मग आता तो जर आडा आड येतोय तर त्याला आडवा करा, असाच निरोप विष्णू चाटे मार्फत त्यानं सुदर्शन घुलेला दिला. नंतर त्यानुसार यांनी कट रचला. कट रचून नऊ डिसेंबरला दुपारी संतोष देशमुखांचं उमरी टोल नाक्यावर अपहरण केलं. पुढे टाकळी शिवाराच्या आवारात नेलं, त्या ठिकाणी तिथे त्यांना निर्घृण मारलं. मारताना देखील इतकी ब्रुटॅलिटी होती की आम्ही कसे मारतोय याचा देखील त्यांनी व्हिडिओज तयार केले, फोटोज काढले आणि मग अक्षरशः मृतदेहाची विटंबना देखील त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. इतकी भयानक क्रूरता आपण सगळ्यांनी पाहिली. आणि मग त्या ठिकाणी एका शिवारामध्ये त्यांचं शरीर, त्यांची पार्थिव, त्यांची बॉडी संतोष देशमुखांची टाकून हे आरोपी फरार झाले. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात खंडणी हे मूळ आहे आणि त्यातून ही हत्या घडलेली आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय असं कोर्टानं म्हटलंय. आणि पुढचं, वाल्मिक कराडच्या निर्दोष मुक्ततेसाठीची व्याप्ती मर्यादित आहे. त्यामुळे एवढे सगळे ऑब्झर्वेशन्स पाहता वाल्मिक कराडला निर्दोष मुक्त का करायचं त्याची जी काही परीघ आहे ती काही म्हणजे एकदम मर्यादित वाटते, संकुचित आहे. उलट खटला पुढे चालू ठेवण्यासाठी बरीचशी कारणं समोर आहेत. त्यामुळं आम्ही त्याची दोषमुक्तीची याचिका फेटाळून लावत आहोत असा निकाल ट्रायल कोर्टानं बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं दिला. आता यात एवढं स्पष्ट म्हटलेलं असताना मुंबई उच्च न्यायालयात अर्थातच ट्रायल कोर्टानं नोंदवलेली निरीक्षणं याचा देखील विचार केला जाणार आहे. आणि या सगळ्या प्रकरणात कायदेतज्ञ देखील असं म्हणतायत की जर वाल्मिक कराडला असं वाटतंय की मी निर्दोष आहे, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये, तर कदाचित उद्या उच्च न्यायालय देखील हेच म्हणेल, जर तू निर्दोषच आहे तर ते निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी ट्रायल करायला काय हरकत आहे, या ठिकाणी ट्रायल खटला चालू ठेवायला काय हरकत आहे. त्यामुळे तो डिस्चार्ज तिथे मिळेल असं वाटत नाही असं अनेक कायदेतज्ञ देखील म्हणतात. आता यात जोडी वाल्मिक कराडच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला. आता जामिनावर युक्तिवाद होणार होता, पण मुळातच एकतर सरकारी पक्षानं याच्यावर म्हणणं सादर केलेलं आहे, पण जो काही आर्ग्युमेंट व्हायला पाहिजे ते आर्ग्युमेंट मागच्या तारखेला म्हणजेच कालच्या तारखेला होऊ शकलं असतं चार ऑगस्टला, पण काही पूर्वनियोजित कार्यबाहुल्यामुळं विशेष सरकारी वकील जे नुकतेच राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार बनलेले आहेत उज्ज्वल निकम हे अनुपस्थित राहिले, त्यामुळं देखील सहाय्यक विशेष सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी पुढची तारीख मागून घेतलेली आहे. त्यामुळे आता पुढच्या तारखेला या वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर देखील युक्तिवाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता एकीकडे हायकोर्टात वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर सुनावणी होणार आहे, तर आता बीडच्या ट्रायल कोर्टामध्ये वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर देखील सुनावणी होणार आहे. त्यामुळे आता दोन्हीही जे निकाल आहेत हे दोन्हीही निकाल वाल्मिक कराडच्या बाजूने लागावेत म्हणून आता त्याचे समर्थक निश्चितच देव पाण्यात ठेवून बसलेले असतील, कारण की बावीस जुलैला काही वाल्मिक कराड बाहेर आला नाही तर किमान आता पुढे तरी या येईल म्हणून. पण एकंदरीत या समर्थकांनी हे पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे की या संपूर्ण प्रकरणात वाल्मिक कराड हा आरोपी क्रमांक एक आहे. त्याचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळताना जी कोर्टानं निरीक्षण नोंदवलेली आहेत त्यातून वाल्मिक कराड उच्च न्यायालयात त्या ठिकाणी सुटेल किंवा त्याला दोषमुक्तीचा अर्ज मान्य केला जाईल असं तरी आत्ता वाटत नाही. आणि जामीन अर्ज मान्य करण्याचा जो काही मुद्दा राहिला तर त्या बाबतीत एक नंबरचा आरोपी जर त्याला बाहेर काढण्यात आलं तुरुंगातून तर पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडून प्रयत्न केले जाऊ शकतात किंवा साक्षीदारांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. आणि एकतर ही केस सेन्सिटिव्ह आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्याला जामिनावर देखील वाल्मिक कराड सुटेल असं तरी या बाबतीत वाटत नाही. म्हणजे एकंदरीत काय आहे, वाल्मिक कराडची धावपळ सुरू आहे, धडपड सुरू आहे, काही करून तुरुंगातून बाहेर यायचंय. दोनशे सोळा दिवस झालेत तुरुंगात वाल्मिक कराड आहे, आता त्याला इथून बाहेर पडायचंय. त्यासाठी मुंबई म्हणजेच उच्च म्हणजेच उच्च न्यायालयात हायकोर्टात वाल्मिक कराडनं धाव घेतली आहे आणि समर्थक मात्र वाल्मिक अण्णा आज येतील बाहेर, उद्या येतील बाहेर या आशेनं मात्र देव पाण्यात ठेवून बसलेत. दुसरं त्यांच्या हातात काहीच नाही. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.